आमदार भरतशेठ गोगावले यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर, आज राष्ट्रपती करणार सन्मानित. महाडचे तथा शिवसेना पक्षप्रतोद भरतशेठ गोगावले यांना राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या महाराष्ट्र शाखेतर्फे भरतशेठ गोगावले यांना उत्कृष्ट संसदपटू पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्कारानं आमदार गोगावले यांच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेला आहे. आज रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विधान भवनात आमदार गोगावले यांना गौरवण्यात येणार आहे. विधान भवनाच्या मध्यवर्ती सभागृहात हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. सन 2022-23 या वर्षासाठी आमदार गोगावले यांना हा पुरस्कार देण्यात आला आहे. विधिमंडळात उपस्थित करावयाच्या विषयांचं आकलन, विषय मांडताना वापरलेलं ज्ञान, कौशल्य, निवडलेले मुद्दे, वक्तृत्व शैली, दर्जेदार उत्कृष्ट भाषणं या सर्व गोष्टी पडताळून पाहत तज्ज्ञ समितीकडून या पुरस्काराची शिफारस केली जाते. त्यानुसार राष्ट्रकुल संसदीय मंडळाकडून हे पुरस्कार जाहीर केले जातात. आमदार भरतशेठ गोगावले हे सन 2009 पासून सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून आलेत. आधी विरोधी पक्षाचे आणि त्यानंतर सत्ताधारी पक्षाचे आमदार म्हणून विधिमंडळात त्यांनी काम केलंय. विधिमंडळात प्रभावी भाषणांच्या माध्यमातून मतदारसंघातील विविध समस्यांना वाचा फोडण्याबरोबर मतदारसंघातील विकास कामांना गती देण्यात आमदार भरतशेठ गोगावले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. महाड विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक नागरिकाशी नाळ जोडलेले आमदार गोगावले यांना हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल संपूर्ण मतदारसंघात आनंद व्यक्त करण्यात येतोय. त्यांच्यावर अभिनंदन आणि कौतुकाचा वर्षाव होतोय. हा पुरस्कार जनतेला समर्पित. हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल मी स्वतःला धन्य समजतो. मला मिळालेला हा पुरस्कार महाड विधानसभा मतदारसंघात आपण करीत असलेल्या कामाची पोचपावती आहे. मला सलग 3 वेळा आमदार म्हणून निवडून देणाऱ्या महाड विधानसभा मतदारसंघातील सर्व जनतेला मी हा पुरस्कार समर्पित करतोय. या जनतेच्या वतीनंच मी हा पुरस्कार स्वीकारणार आहे. आई भवानी, छत्रपती शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि तमाम जनतेच्या आशीर्वादानं अधिक चांगलं काम करण्याचं बळ मला मिळेल याची खात्री मी या पुरस्काराच्या निमित्तानं देतो. आमदार भरतशेठ गोगावले यांचं वक्तव्य.